सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर बघा, सुंदर असा बघा महालक्ष्मीचा मुकुट आपल्याकडे भरपूर व्हरायटीमध्ये आणि क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. तर बघा, हा सुंदर असा मुकुट आहे महालक्ष्मीचा. आता दिवाळी येते, लक्ष्मीपूजन सुद्धा आपण कलशाला घालतो किंवा मार्गशीर्ष गुरुवारसाठी पाच गुरुवारी सुद्धा आपण घालतो. आणि दिवाळी आणि मार्गशीर्ष आला की ह्या मुकुटची प्राइस अगदी डबल होते. त्यामुळे तुम्ही आत्ताच ऑर्डर करून ठेवा. तुम्हाला हवा तसा नंतर मिळेल की नाही ह्याची गॅरंटी नाहीये. आपल्याला भरपूर आहेत. त्यासोबत बघा, तुम्ही स्वामी मूर्ती आर्ट चिंचवडच्या शॉपला व्हिजिट करा, ऑनलाईन सुद्धा घेऊ शकता. तर त्याच्यामधला बघा हा एक मुकुट आहे, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. बघा, हा सुंदर असा धनलक्ष्मी मुकुट आहे, ह्याचा सुद्धा स्क्रीनशॉट घ्या. काल बघा जवळपास दीडशे ताईंचं बुकिंग झालं या धनलक्ष्मी मुकुटचं. आणि हा जर बघताय, हा आपल्याकडे फायबरमध्ये आहे, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे बरं का. ज्यांना हवा आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. तुम्ही ह्याला नथ अलंकार घालू शकता. तर हा बघा सौंदर्य लक्ष्मी असं याचं नाव दिलेलं आहे मी, ह्याला सौंदर्य लक्ष्मी असं म्हणतात. त्यामध्ये बघू शकता हा सुंदर असा बघा सौभाग्य लक्ष्मी, किती रेखीव कोरीव मुकुट आहे, तुम्ही बघू शकता, अगदी घरपोच मिळणार. त्याच्यामध्ये हा एक आहे बरं का, फक्त ह्याच्यामध्ये चंद्रकोर आहे आणि टिकली खूप सुंदर आहे, बघू शकता. त्याच्यामध्ये बघा हा राजलक्ष्मी सुद्धा मुकुट आहे, बऱ्याच ताईंचं बुकिंग सुद्धा आहे, पूजाविधी करून तुम्हाला अगदी मिळणार आहे. बघा तुळजापूरच्या तुळजा भवानी मातेचा सुद्धा मुकुट आहे, खूप छान आहे आणि जड आहे. फायबरना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. धन्यवाद.